आज 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये एकूण मतदान पार पडलेलं आहे. देशाची जर आपण टक्केवारी बघितली तर साधारण 60% मतदान संपूर्ण देशभरात झालेलं आहे आणि राज्यामध्ये साधारण 50% मतदान झालेलं आहे. तर Shirdi लोकसभा मतदारसंघामधली ही दृश्य आपण बघतोय. शिर्डीतील पोहेगाव मतदान केंद्रामध्ये या मतचिठ्ठ्या आढळलेल्या आहेत आणि पक्षचिन्ह असलेल्या या मतचिठ्ठ्या आहेत. Bhausaheb Wakchaure यांनी आक्षेप घेतलेला आपण पाहू शकतो. Bhausaheb Wakchaure यांच्या हातामध्ये या सर्व मतचिठ्ठ्या आहेत आणि ते स्वतः Shirdi लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांनी या संपूर्ण चिठ्ठ्या आढळण्याच्या प्रकरणासंदर्भात आक्षेप घेतलेला आहे.
ते याच्यामध्ये हे देण्याचा अधिकारच नाही, आता बंद केलेला आहे. स्वतः शासन देत आहे नंबर आणि हे ते मतदारांनी घेऊन यायचे, हे देण्याचं मतदारांच्या हातात द्यायचं कारणच नाही ना. म्हणजे जे दिलेले हे बेकायदेशीर आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे जे बूथ केंद्रावर दिलेलं आहे त्याची ताबडतोब चौकशी व्हावी आणि संबंधितावर कारवाई व्हावी. याच्यामध्ये हे देण्याचा अधिकारच नाही, आता बंद केलेला आहे. स्वतः शासन देत आहे नंबर आणि हे ते मतदारांनी घेऊन यायचे, हे देण्याचं मतदारांच्या हातात द्यायचं कारणच नाही ना. म्हणजे जे दिलेले हे बेकायदेशीर आहे, हे चुकीचं आहे.